आपण पाहत आहोत INDIA NEWS R7, भारताचा आवाज.
विद्यार्थिनीच्या बसला अपघात, जबाबदारी कोणाची? शाळा प्रशासनास जाब विचारणार राहुल इंगळे. कैलासवासी ल. रा. बिहानी विद्यामंदिर प्रशालेच्या शालेय सहलीच्या बस मार्गस्थ झाल्यावर अवघ्या अर्ध्या तासात अपघात झाला. या अपघातात दोन मुली जखमी झाल्या. त्यापैकी आरुषी गोरे हिला संगमनेर येथे तर आदिती आघाव हिला राहुरी येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. बसला झालेल्या अपघाताची जबाबदारी कोण स्वीकारणार असा सवाल करून विद्यार्थ्यांचे पालक या नात्याने शाळा प्रशासनास जाब विचारणार असल्याचे राहुल इंगळे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. राहुरी येथून बस सहलीसाठी मार्गस्थ झाल्यावर अवघ्या अर्ध्या तासात 15 किलोमीटर अंतरावरील चिंचोली फाटा गावाजवळ एका पिकअप व्हॅनला वाचवण्यासाठीच्या प्रयत्नातून बस रस्त्याच्या कडेला खोदलेल्या साईड पट्टीवर पलटी झाली. या अपघातात आरुषी गोरे आणि आदिती आघाव या दोघी जखमी झाल्या आहेत. त्यांना अनुक्रमे संगमनेर आणि राहुरी येथे उपचारासाठी दाखल केले. या अपघातात जीवितहानी झाली नाही, तर विद्यार्थ्यांना किरकोळ मार लागला असून प्राथमिक उपचारानंतर घरी सोडण्यात आले. अपघातानंतर विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी धास्ती घेतल्याने शाळेच्या सर्व इयत्तांच्या सहली रद्द करण्यात आल्या. विद्यामंदिर प्रशालेची स्टॅच्यू ऑफ युनिटी गुजरात येथे एक दिवसाच्या मुक्कामी सहलीसाठी दोन बस राहुरी येथून दुपारी 3च्या सुमारास निघाल्या होत्या. दोन बसमध्ये 55 आणि 40 असे एकूण 95 विद्यार्थी आणि 8 शिक्षकांचा समावेश होता. महालक्ष्मी ट्रॅव्हल्स या खाजगी कंपनीच्या बसेस तिन्ही सहलीसाठी होत्या. बस अपघातग्रस्त झाल्याबरोबर विद्यार्थी एकदम घाबरून गेले. त्यांनी आरडाओरडा करत मोठ्याने रडायला सुरुवात केली. मदतीसाठी त्यांनी हाका मारायला सुरुवात केली. विद्यार्थी मोठ्या प्रमाणात घाबरलेले होते. चिंचोली फाटा येथील सरपंच गणेश हार्दे, रणजित आरगडे, दौलत वरपे, अशोक टकले, दत्तू वरपे यांच्यासह ग्रामस्थ, युवा वर्ग मोठ्या प्रमाणात मदतीसाठी धावून आला. रवींद्र देवगिरे यांनी रुग्णवाहिकेतून विद्यार्थ्यांना उपचारासाठी नर्सिंग होम आणि खासगी रुग्णालयात दाखल केलं. मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष सर्जेराव पेरणे आणि मुख्याध्यापक आबासाहेब गडदे, बाळासाहेब निवडुंगे, दादासाहेब कुलट, बाळासाहेब डोंगरे हे मुख्याध्यापक संघाची बैठक आटोपून राहुरीकडे येत असताना अपघाताची माहिती समजताच ते अपघातस्थळी पोहोचले. सोशल मीडियावर या अपघाताचे फोटो व्हायरल झालेत. बसच्या फुटलेल्या खिडकींच्या काचा बघून पालकही घाबरून गेले. पालकांनी प्रथम शाळेत आणि नंतर अपघातस्थळी धाव घेतली. महिला पालक आपल्या पाल्यासाठी आक्रोश करू लागले. आपला पाल्य सुखरूप दिसल्यानंतर या महिला पालकांचा जीव भांड्यात पडला. विद्यामंदिर प्रशालेतील शिक्षक हे मदतीसाठी चिंचोलीत आले. शाळेने आज 3 ठिकाणी सहलीचं आयोजन केलं होतं. या अपघातामुळे शाळेच्या या सर्व सहली रद्द करण्यात आल्या. राहुल इंगळे या पालकांनी सुरुवातीला बस चालक याला अपघातात जबाबदार धरलं. आमचे पाल्य शाळेच्या शिक्षकांच्या भरवशावर सहलीसाठी पाठवण्यात आले होते. सर्व पालक एकत्रित येऊन या अपघाताची जबाबदारी नेमकी कोणाची याचा सोक्षमोक्ष लावण्यासाठी शाळेच्या प्रशासनास जाब विचारण्यात येतील असे इंगळे यांनी सांगितले.
त्यांना मदत करण्याऐवजी व्हिडिओ करण्यात दंग. राहुरी येथील विद्यामंदिर प्रशालेची सहल गुजरात येथे जात असताना चिंचोली फाटा येथे बस पलटी झाली. बसमधील विद्यार्थी मदतीसाठी याचना करत असताना मदत करण्याऐवजी ते सोशल मीडियावर फोटो आणि व्हिडिओ टाकण्यासाठी मोबाईलमध्ये फोटो आणि शूटिंग घेत होते. चिंचोलीचे सरपंच गणेश हार्दे, रणजित आरगडे, दौलत वरपे, अशोक टकले, दत्तू वरपे यांनी धाव घेऊन मदत केली आहे. सरपंच गणेश हार्दे यांनी फोटो आणि शूटिंग घेणाऱ्या वाटसरूंना चांगलंच फैलावर घेत तुमच्यातील माणुसकी मोबाईलमुळे संपली का, असा प्रश्न केलाय. INDIA NEWS R7 साठी राजेंद्र उंडे, राहुरी.
मी राहुल इंगळे. माझी मुलगी कुमारी अक्षरा राहुल इंगळे ही विद्यामंदिर प्रसार शाळेमध्ये विद्यामंदिर शाळेमध्ये शिक्षण घेत आहे दहावीला. या शाळेची शैक्षणिक सहल आज गुजरात या ठिकाणी दुपारी 3 वाजता जावडे पेट्रोल पंपासमोर निघाली. त्यानंतर 15 मिनिटात त्याच्या चिंचोली येथे गाडीचा ॲक्सिडेंट झाला. सदर गाडी पूर्णपणे खाली पडली, पण सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. या गाडीला ड्रायव्हरच्या म्हणण्यानुसार गाडीने हिला कट मारला आणि त्याच्यामध्ये गाडी खाली गेली. पण ज्या ज्या ठिकाणी खाली गेली त्या ठिकाणी 2 फुटाची कपार होती. जो ड्रायव्हर चालवत होता गाडी त्याला ती कपार दिसली नाही का? जर आणि आज त्या गाडीमधले सर्व विद्यार्थी सुखरूप आहे, पण उद्या भविष्यात न सांगता काही झालं असतं त्याची जबाबदारी कोणी घेतली असती? याच्यावर कारवाई होणे अपेक्षित आहे. आम्ही उद्या सर्व पालक लोक शाळेमध्ये जाणार आहोत आणि याची विचारपूस करणार आहोत.